आज मी वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालय म्हणजेच आपल्या राणीच्या बागेत आली आहे आणि मला खूप मजा आली आहे. एकतर राणीच्या बागेचं पूर्ण मला असं वाटतं ती बदलून गेली आहे, त्याचं पूर्ण स्वरूप बदललेलं आहे आणि हे काहीतरी अमेझिंग आहे असं मला वाटलं. सगळ्यात मला आवडलेली गोष्ट म्हणजे इकडे मी बघितले छोटे छोटे पेंग्विन्स. जेव्हा हे पेंग्विन्स राणीच्या बागेत आले आहेत त्याबद्दल काही न्यूज वाचल्या होत्या पेपरांमध्ये आम्ही, आणि त्याच्यानंतर मी 4-5 पेंग्विन्स आले होते वगैरे, आणि त्याच्यानंतर ह्या 3-4 वर्षांनी मी आता येते तर मला जवळजवळ 18 एक पेंग्विन्स बघायला मिळाले. मला खूप आवडलेली गोष्ट म्हणजे पेंग्विन्सच्या निमित्ताने इकडे खूप लोक येत आहेत, त्यामुळे आपला रेव्हेन्यू खूप वाढलेला आहे आणि ज्याचा उपयोग आपल्या या राणीच्या बागेसाठीच होणार आहे. तर त्यामुळे मला BMCचे पहिल्यांदा खूप आभार मानायचे आहेत, कारण इतकं अमेझिंग रूप स्वरूप तुम्ही ह्या आपल्या राणीच्या बागेला दिलंय, हे बघून खूप आनंद होतोय. वाघ बघितला मी आज आणि तो माझ्या असा बाजूला येऊन बसला होता, कारण आता ज्या पद्धतीने इथे प्राण्यांची निगा राखली जाते, ज्या पद्धतीने इथे मेंटेनन्स सगळा झालेला आहे ह्या राणीच्या बागेचा, हा खूप वेगळा आहे आणि खूप चांगला आहे आणि खूप हेल्दी होते सगळे सगळे प्राणी खूप हेल्दी होते. म्हणजे वाघ म्हणा, बिबट्या म्हणा, अस्वल ते पूर्ण असं असं झाडावर चढून खेळत होतं. आणि मला असं वाटतं मी जेव्हा खूप वर्षांपूर्वी आले होते ना तेव्हा आपली अवस्था खूप वेगळी होती राणीच्या बागेची आणि आता जी झालेली आहे. So thank you so much ज्यांनी हे पेंग्विन्स इकडे आणले, ज्यामुळे एवढी लोकांचा ओढा वाढलेला आहे आपल्या बागेकडे आणि पुन्हा ज्या पद्धतीने ही मेंटेन केली जाते. मला असं वाटतं आपण सगळ्यांनी भरभरून इथे येऊन ह्याला चांगला प्रतिसाद दिला पाहिजे, खूप प्रेक्षकांनी इथे आलं पाहिजे आणि असे खूप छान छान प्राणी आम्हाला दिल्याबद्दल BMCचे मला खूप आभार मानायचे. Thank you so much.